आपल्या सगळ्यांना जय ख्रिस्त. व्यवसायाच्या यशासाठी शक्तिशाली बायबल वचन कोणते आहे हे आपण बघूया. नीतिसूत्रे याचा तेविसावा अध्याय आणि वचन सातमध्ये आपण पाहतो, कारण तो आपल्या अंतःकरणात जसा विचार करतो तसाच तो आहे. जर तुमचा विश्वास असेल की तुम्ही तुमच्या हृदयात भरभराटीच्या व्यवसाय तयार कराल, तर तुम्ही ते कराल. आणि दुसरे तीमथ्य यामध्ये आपण वाचतोय अध्याय एक आणि वचन सातमध्ये, कारण देवाने आपल्याला भीतीचा आत्मा दिला नाही, पण सामर्थ्य आणि प्रेम आणि सुदृढ मन दिलं आहे. बरेच वेळा काय होतं, आपण जर एखादा व्यवसाय सुरू केला तर आपल्याला भीती वाटते त्या व्यवसायासाठी जास्त कॅपिटल वापरण्यासाठी, कारण आपल्याला वाटतं की जर तो बिझनेस चालला नाही, तो व्यवसाय चालला नाही तर आपण डुबून जाऊ. पण परमेश्वराचं वचन आपल्याला म्हणतं की आपल्याला आपल्या मनामधली भीती सर्वप्रथम काढायची आहे. जर आपण ती भीती काढतो तेव्हाच आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रगती प्राप्त करू शकतो. माझी एक मैत्रीण आहे, तिच्या नवऱ्याने नुकताच एक साडीचा बिझनेस सुरू केला आहे आणि ज्या सोसायटीमध्ये हे दुकान आहे त्यामध्ये बरेच साडीचे दुकानं आहेत आणि ते दुकानं खूप भव्य आहेत. त्यामध्ये खूप व्हेरायटीज आहेत साडीच्या. पण माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने खूप कमी कॅपिटल वापरलं आणि क्वालिटीच्या साड्या त्यामध्ये टाकल्या नाही.
आणि आता पंचवीस दिवस झालेले आहे, त्यांचा जो व्यवसाय आहे तो चांगला सुरू नाही आहे, कारण त्यांच्यामध्ये भीती होती की आपण जर माल खूप सारा आणला, खूप पैसे यामध्ये गुंतवले आणि जर तो चालला नाही तर मग आपण डुबून जाऊ. पण प्रियजन हो, तुमच्या आजूबाजूला जर कॉम्पिटेटर्स असतील, मग लोक तुमच्या दुकानात का येणार जर त्यांना दुसऱ्या दुकानामध्ये व्हेरायटीज मिळतील तर? आणि प्रत्येक बिझनेसमध्ये एक रिस्क असते. जॉब जरी सोपा असला करणं, तसा बिझनेस नाही. बिझनेसमध्ये आपल्याला रिस्क आहे आणि बिझनेसमध्ये आपल्याला समृद्धी आहे, आपल्याला वाढ आहे. म्हणून प्रियजन हो, आपल्या मनातली भीती काढा. जर तुम्ही ख्रिस्ती आहात तर आपल्या मनातली भीती काढा, कारण परमेश्वराने आपल्याला भीतीचा आत्मा दिला नाही. आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची भीती बाळगू नका की मी काय खाणार, मी कुठे राहणार आणि मी काय घालणार. जर परमेश्वर झाडावरच्या पक्ष्यांना सर्व पुरवतो तर तो तुम्हाला पण सर्व पुरवेल. जर तुमच्या मनामध्ये विश्वास असेल की परमेश्वर तुमच्या व्यवसायाला समृद्धी प्रदान करेल, तर तो विश्वास दृढ ठेवा आणि आपल्यामध्ये भीतीचा आत्मा बाळगू नका. तुमच्या सर्वांना परत एक वार जय ख्रिस्त.